चकलांबा पोलिसांची वाळू तस्करावर धडाकेबाज कारवाई. वाळूने भरलेले दोन हायवासह वाळू तस्करांच्या मुसक्या आवळून 60 लाख रुपयांचा मुद्देमाल केला जप्त. चकलांबा पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी नारायण एकशिंगे व स्टाफ असे अवैध धंद्यावर कारवाई करणे कामी हद्दीत पेट्रोलिंग करत असताना त्यांना खात्रीशीर बातमी मिळाली की राक्षस भवन भागातून वाळूची विनापरवाना बेकायदेशीर चोरटी वाहतूक होत आहे. त्यानुसार त्यांनी सापळा रचला असता रात्री 9:30 वाजता ड्रायव्हरसह वाळूने भरलेला एक हायवा व सकाळी 7 वाजता ड्रायव्हरसह वाळूने भरलेला एक दुसरा हायवा असे एकूण दोन हायवा किंमत अंदाजे 60 लाख रुपये सापळा रचून पकडून त्यांच्यावर गुन्हा रजिस्टर नंबर 5824 व गुन्हा रजिस्टर नंबर 5924 भादविस कलम 379 34 याप्रमाणे गुन्हा दाखल केला असून आरोपी नामे शेख नबी शेख अब्बास वय 40 राहणार चकलंबा, अहमद शेख राणा उमापूर, नफीर वजीर पठाण वय वर्ष 28 महार टाकळी, संतोष नाटकर राहणार राक्षस भुवन तालुका गेवराई यांच्यावर गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक कुमावत करत आहेत. आरोपी नामे शेख नबी शेख अब्बास वय 40 राहणार चकलंबा, अहमद शेख राणा उमापूर, नफीर वजीर पठाण वय 28 महार टाकळी, संतोष नाटकर राहणार राक्षस भुवन तालुका गेवराई यांच्यावर गुन्हा दाखल असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक कुमावत करत आहेत. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर साहेब, अपर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर सर, उपवर्गीय पोलीस अधिकारी नीरज राजगुरू यांच्या मार्गदर्शनाखाली चकलांबा पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी नारायण एकशिंगे, पोलीस उपनिरीक्षक कुमावत, पोना गुजर, पोलीस शिपाई घोंगडे, पवळ, रुईकर, सुरवसे यांनी केली. जिल्हा प्रतिनिधी नवनाथ आडे, बीड गेवराई.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.